मग राजा भाऊ कधी आले मुंबईहून?
काय नाही, इतक्यात आलो मुंबईवरून. परंतु तुम्हाला मुंबई तर माहिती आहे ना आपल्याला, इतकी गर्दी, इतकं आपल्याला त्रास तिकडे ना आपल्याला ते वातावरण सहनच होत नाही.
बस बस स्टँड चालत नाही.
आपलं कसं खेड ते खेडच, एकदम खेड्यामध्ये माणूस रमत गमत, मित्रमंडळी भेटा त्या. मला ते करमतच नाही होत मुंबईमध्ये, आपलं चेनच देत नाही.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे हो, खेड तर खेडच, मोकळं वातावरण, मोकळे हवा, सर्व काही व्यवस्थित. आणि सिटीमध्ये करमतच नाही. तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे.
तुमचं एक विशेष वाटतो एकदम, म्हणजे कसं कसं माहितीये का, तुमचं एवढं मोठं कुटुंब आणि सगळं एक एक जीवन राहता सगळे आणि खेड्यात राहता, म्हणजे मग तुमचं एकदम व्यवस्थित चालू असेल हो सगळं एकदम. म्हणजे मला खरंच तुमचा अभिमान वाटतो.
शेतकरी कुटुंबात मग काय शेतकरी कुटुंबात एकत्र जाते.
शेतकरी कुटुंबात जन्म त्याच्यामुळेच ते आनंद, शेतकरी ते शेतकरी आनंदच वाटतो.
17-18 माणसांचं कुटुंब आहे आमचं ते.
17-18 माणसं कुटुंब आहे.
हो.
पण मग का हो, मला एक प्रश्न असा पडला, तुमचं एवढं 17-18 माणसं कुटुंब एकत्र आहे, मग तुम्ही का सध्या काय करताय मग आता?
आता आम्ही काय करतो माहिती का, काय कुठं जाती नाही, काही नाही, कुणी कुठं नाहीये. सगळे ना आम्ही सकाळी उठले का सगळे शेतातच जातो. सकाळ झाली का लगेच शेतात.
हा? आता जग कुठं चाललं, तुम्ही कुठं चाललं? 17-18 माणसाचं कुटुंब आणि तुम्ही उठलं का शेतात, उठलं का शेतात. हा? अहो सरकारने आता स्वच्छता अभियानची स्कीम काढली, एवढे माणसं शेतात जात्या. हा? अहो घरी एखादा संडास तर बांधावं का नाही? हा, काय वागत तुम्ही, काय नाही.
हा, शेतात म्हणजे आम्ही सर्व सकाळी उठल्यानंतर शेतात जातो कामाला, कामाला.
शेती काम करायला.
हा, शेती काम करायला जातो.
अरे मुंबईकर.
उठलो का जातो शेतात, उठलो का जातो शेतात.
हा, काय जातो, काय जातो.
म्हणजे तुझा बोलण्याचा उद्देश काय आहे तो?